नमस्कार मित्रांनो, मी तन्मय म्हात्रे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आणि साहिल आज दोघंजण चाललो आहे गणपती बाप्पाच्या मूर्त्या बघायसाठी. तर आमच्या kotapur गावात एक जनार्दन घुमे म्हणून पहिल्यापासून गणपती बाप्पांच्या मूर्त्या बनवत आहेत. तर खूप छान छान मूर्त्या असतात, त्याच आता आम्ही बघायला चाललो आहे. तर आमच्यासोबत तुम्ही पण बघा आणि एन्जॉय करा व्हिडिओ. तर मित्रांनो, आत्ता आपण त्यांच्या घरी आलो आहे बघा. इकडे ना सगळे गणपती बाप्पा ठेवलेले आहेत. नाव काय तुमचं?
दीपक हरिगुमे.
हां, तर काल आम्ही तुम्हाला विचारलं होतं, माहिती आहे ना?
हो.
हां, तर कधीपासून हे करताय तुम्ही काम?
ते सातवीपासून आहे.
सातवीपासून काय?
हं.
म्हणजे भरपूर वर्ष झाली तुमच्या कारखान्याला.
हो, 30-35 वर्ष.
म्हणजे पहिल्यापासूनच ना, वडिलांपासूनच चालत आलाय ना हा?
हो. नाही, भाऊ होता, भावापासून.
भाऊ होता का तुमचा? हां. तर कितीतरी मूर्त्या बनवता इथे? म्हणजे असं 180 म्हणजे 200पर्यंत जातो एका.
180. हं. हो.
हां, आणि म्हणजे आता ही बघा, ही एक मूर्ती आहे ना, ही किती 1 फुटाची आहे का? किती 1.5 फुटाची आहे का?
1.5 फूट. शालू मातीचे आहे.
हां, शाडू मातीची का?
शालू. हं.
किती रुपये प्राईस आहे याची?
याची तर 1800 रुपये.
1800 रुपये. आणि तिथे बघा तो मोठा गणपती आहे ना.
हां, ते 7,500-8,000.
हां, असं का? ह्या kotapur गावात आपल्या हे राहतात घुमेवाडीत, मारुती मंदिरच्या इथे.
मारुती मंदिर.
तर त्यांचा पहिल्यापासूनच हा व्यवसाय आहे गणपती बाप्पा बनवायचा. आणि हे कलर वगैरे म्हणजे असं कुठून आणतं, म्हणजे असं पेनवरून एवढा महाग?
ते पेनवरून. हं.
आणि माती वगैरे पण तिकडूनच आणता ना?
हो, पेनवरून, गुजरातवरून.
तर ही बघा, ही एक मूर्ती आहे ना, ही एक म्हणजे प्रॉपर बनवायसाठी असं किती वेळ लागतो? एक पूर्ण अशी 2 दिवस लागतात एका मूर्तीसाठी ना.
2 दिवस लागतात. हं.
हे खूप मेहनत पण करावी लागते ह्याच्यासाठी. हे बघा, तर अजून ह्याच्यात काम व्हायचं आहे ना भरपूर, खूप सारं चालू आहे ना.
हो, पेंटिंगचं काम चालू आहे.
आणि आता मूर्त्या सगळ्या बनवून झाल्या असतील ना?
हां, बनवून झालं.
फक्त आता पेंटिंगच असेल ना काम?
हो, पेंटिंगचं.
तरी किती महिने जातात म्हणजे गणपती बनवायसाठी एकूण असे सगळे?
2.5 महिने.
2.5 महिने. 2.5 महिन्यात होतं पूर्ण काम?
हो, पूर्ण होतं.
हां. तर इथं बघा, ह्यांनी आता ही मूर्ती कलर कामसाठी घेतलेलं वाटतं ह्याच्यात.
हां, शेड मारायचे त्याच्यात.
हां, होय का?
बॉडी शेडने मारायची आहे.
नंतर मग त्याच्यानंतर मग बाकीचे कलर मारा ना.
बॉडी कलर मारलेला फक्त. हां, बाकीचं.
हां, इकडे तुम्ही हे करता का?
हां.
हां, पहिला सफेद मारणार, नंतर रावशाना मारणार, नंतर आपला चॉकलेटी, नंतर ब्लॅक, मग ते रेखणी होते.
हां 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 हां. म्हणजे हे असे डोळ्या वेळांचा आकार काढायचे असतील तर हा की
हां. नाही.
रेखणी नामाचा विषय आहे.
बरोबर. हां, किती वाजेपर्यंत असता काम करता तुम्ही?
पहिला तरी आम्ही असतो 6
6 जण.
1 वाजे नाही, किती वाजेपर्यंत करता काम?
जण. हे रेखणीचं तरी 1 तास लागतो.
हां हां हां. 1 तास ना एका गणपतीसाठी ना?
हां,
रात्री पण असता काम करत?
हो हो.
हो, 12 वाजेपर्यंत.
म्हणजे खूप मेहनत आहे ह्याच्यात पण बघा, म्हणजे अशीच कला नसते कोणाकडे.
त्या प्लास्टरच्या ना ते तिकडून आणतात मग इथे.
तसं आणि मग तुम्ही काम करा, काम करायला जसं आपण शॉर्टमध्ये
हां. हां.
हां.
आणि काका तुम्ही आहे ना म्हणजे गणपती साच्यात कधी घालता, किती म्हणजे कोणत्या महिन्यात?
ते जूनपासून सुरुवात आहे.
जूनपासून सुरुवात होते ना, जूनपासून ते सप्टेंबर ऑक्टोबर ऑगस्टपर्यंत.
हो, एक महिना दीड महिना माती काम असतं.
हां, त्याच्यानंतर मग हे सगळं झालं.
कलर काम एक महिना.
हां, म्हणजे हे साचे पण असतील ना, म्हणजे एवढे सगळे गणपतीचे वेगवेगळे साचे असतील ना?
हो, आहेत आहेत, साचे वेगवेगळे.
हां, आणि आता कसं आहे सध्या मोबाईलचा सीझन आहे ना, तर मग समजा कोणी मोबाईलवर असा फोटो पाठवला ना वेगळा असा युनिक, तर मग त्याचा साचा वगैरे मागवता की तुम्ही?
हो. नाही, बनवतो, बनवलं. हा काय स्वामी समर्थ बनवला, हाती बनवलेला.
मग हाती बनवता डायरेक्ट जर तसा फोटो पाठवला तुम्ही तर?
हो हो, फोटो पाठवतो.
हां, तसा आहे का एकच गणपती आहे तसा तो?
तो एका पिंडी द्यावला, एक पिंडी विठूवर.
हां हां हां, तुम्ही तर हाताने बनवला आहे का तुम्ही?
हां.
हां, हा गणपती साच्यात नसून तर ते हाताने स्वतः डिझाईन केलेला आहे ना?
हो.
म्हणजे तुम्ही असं का पिंडी वगैरे जर डिझाईन करून मग ते तो पाठचा पण ना.
नंतर
तर असं स्वतः त्यांनी डिझाईन केलेला आहे. जर तुम्हाला जर आवडलं असेल तर तुमचा नंबर देऊ ना तुमच्या ह्याच्या खाली. म्हणजे तुम्ही असं समजा जर आता लांबची कुठची जर समजा ऑर्डर आलीच ना, आहेत आहेत तुमच्याकडे सोलगावचे पण आहेत, म्हणजे खूप खूप असं लांब लांबनं पण यांच्याकडे गणपती घ्यायला येतात.
आहेत, लांबचे आहेत गणपती. सोलगाव, दिव्य सोलगाव, कसेलीतला, राजापूरचा.
कशाळीतला पण आहे काय, राजापूरचे पण आहेत.
हो.
तसे असे लांबचे जर समजा आता व्हिडिओ बघून जर आलेच कोण, तसं म्हणजे काय आमचं काय एवढं मोठाही नाही आहे, पण थोडासा आहे, पण जर आलेच ना तर तुम्ही त्यांना घ्या.
हो चालेल.
चालेल. तसं त्यांचा मी काकाचा नंबर दिला आहे खाली. तर बघा हा स्वतःहून डिझाईन त्यांनी केलेला आहे हा गणपती, आणि हा साईडचा पण म्हणजे विना साच्याच आहे तरी वाटत नाही बघा. म्हणजे हे मातीचेच आहे ना, आणि ते प्लास्टर पॅरिसचे पण काहीतरी असतात ना म्हणजे
हो, मातीचं. माती प्लास्टर किती आहे ते? ते मोठा एक तो तिकडलं.
ते काय? हां हां, मग त्याचा पण त्यांचा पण साचा ना डायरेक्ट आहे ओके.
ते काम चालू करतायत. नाही, ते पेनवरून डायरेक्ट आणलेलं.
मग कलर काम फक्त तुम्ही इथे करता त्याचं.
हां, इथे करतात.
हां, याने आता स्वतःहून डिझाईन हा पण तुम्ही केला स्वतः.
हां,
हा बघा हा पण गणपती स्वतःच डिझाईन केलेला आहे.
मोंड्यांचंच आहे, तेरवणचंच.
ते आमच्या इकडे आहे काय?
हां,
होय का, असं छानसं आहे. म्हणजे साच्यातले बनवायला जास्त वेळ लागतो की असे स्वतःहून डिझाईन हाती बनवायला ना, तरी किती वेळ लागतो असं हाती बनवायला गेला तर?
हत्ती बनवायचं. हो, हत्ती बनवायला 3-4 दिवस जातात.
ती एका गणपतीसाठी ना, आणि साच्यातलं कसं ते डायरेक्ट होय.
हो, काय डायरेक्ट ते 1-2 दिवसात होतात ते.
म्हणजे ह्याच्यात खूप कला लागते बघा मित्रांनो, म्हणजे असं वाटत पण नाही की असे स्वतःच्या हाताने डिझाईन केलं, असं वाटतं की साच्यातूनच आलेलं आहे आणि डिझाईन स्वतः केलेलं आहे त्यांनी. हा बघा हा गणपती त्यांनी स्वतः डिझाईन केला आहे त्याच्या मागचा. आजपर्यंत किती म्हणजे ह्याचं आजपर्यंत तुमचा कारखाना चालू झाला आहे ना, तसं जास्त मोठा कधी बनवला का गणपती कुठचा तुम्ही असं फुटाचा जास्त मोठा?
हां, ते 4 फूट आहे.
4 फुटाचा एवढाच बनवला ना?
आता प्लास्टरचेच मागवतो, आता हत्ती कमी आहे.
हां, हाती कमी.
हं. नंतर 2 नंबर.
साखर नाही ना?
हं.
घरामध्ये TV.
नाव आहे तिथं om Ganesh chitrashala.
हां हां, बघितलं आता येताना मी.
हां ते.
तर आत्ता आपण मित्रांनो आता चाललो आहे घरी. तर इथे बघा असं बघितलेलं आहे आपण त्यात काय काय कसं कसं करतात ते. तर काकांनी खूप आपल्याला माहिती सांगितली आत्तापर्यंत.
हं.
तर thank you काका.
हां, धन्यवाद.
हां, चला आता आम्ही येतो मग.
हां हां.